जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवी मुंबई शहरच्या पोलीस मैदानावरती आलो आहे, ज्या ठिकाणी पोलीस भरती आणि डिपार्टमेंटल PSIचं ग्राउंड होणार आहे, या ठिकाणी आलो आहे. आज आपण या ठिकाणी पूर्ण ग्राउंड बघणार आहे. ग्राउंड कसं आहे, कुठं आहे आणि ग्राउंडचे कसं 400 मीटरचं चक्कर आहे का, टायमिंग कसं निघणार आहे आणि इथं गोळाफेक कुठं होणार आहे आणि 100 मीटर कुठं होणार आहे, हे सगळं बघणार आहे. तर आपण आता सुरू करूया. आपण या ट्रॅकवरती आलो आहे, ज्या ठिकाणी 400 मीटर चे चार चक्कर होणार आहेत आणि 1600 मीटरचं ग्राउंड होणार आहे, या ठिकाणी आलो आहे. तर बघू शकता तुम्ही, इथं लाल माती आहे पूर्ण. लाल मातीवरती तुम्ही स्पाईकचा पण वापर करू शकता. आपण ट्राय पण करणार आहे की नक्की स्पाईकचा वापर होईल का किंवा काय होईल का. आणि बघू शकता आपण मागं पासिंग परेड किल्ला आहे आणि आपण एकदा पळून बघूया की ग्राउंड कसं वाटतंय, ग्राउंडवरती स्टेप कशी पडते आणि ग्राउंडवरती चढ उतार आहे का नाही, काय सगळं बघूया. तर मित्रांनो, आपण एक 400 मीटरचा राऊंड पळणार आहे. तर बघणार आहे की टायमिंग किती येते. आपण ह्या ग्राउंडवरती माझं टायमिंग किती येते बघून आपण डिसाईड करूया की नक्की टायमिंग किती पडेल तुमचं. तर कसं प्रॅक्टिस करायचं त्यानुसार. तर आता सुरू करतोय आपण.
मी लावणार आहे. आता 400 मीटरला किती टाईम येतोय ते बघूया आणि आता आपण सोडूया. 1, 2, 3, स्टार्ट. सुरुवात केली बघा पळायला. हे बघा, 400 मीटरचा राऊंड मारणार आहे. किती टायमिंग येतोय बघूया. स्टॉप वॉच पण लावलाय. 9 सेकंद झाल्यात बघा, 11 सेकंद, 12 सेकंद. 400 मीटरचा राऊंड मारायला लावलाय. बघा स्टेपिंग, स्टेपिंग बघा, अशी स्टेपिंग पडली पाहिजे, अशी स्टेपिंग धरली पाहिजे. बघा स्टेपिंग कशी पडते. स्टेपिंग बघूया आपण. बघा, निम्मा राऊंड झालाय. बघूया आता आपण, बघूया आपण आता. बघा, हे बघा, राऊंड पूर्ण होत आलाय. 46 सेकंद झालाय, 47 सेकंद. बघूया आपण टायमिंग किती येते. बघूया, बघा बघा बघा, चला, टायमिंग किती येते बघूया. तर हो का, 1 मिनिट 5 सेकंदात 400 मीटरचा टायमिंग मारलाय. तर बघू शकता तुम्ही, सगळं रेकॉर्ड तुमच्यापाशीच आहे. तर या पद्धतीने तुम्ही ठरवू शकता की बाबा हां, काय होऊ शकतं, येईल का नाही, टाईम येईल का नाही तुमचा. आणि चला, ओके, तुमचा टाईम येईल का नाही ह्या पद्धतीने ठरवू शकता. 1.5 सेकंद असा आला, 1 मिनिट 5 सेकंद असा टायमिंग आला आहे. तर आपण बघू शकता, ग्राउंड मस्त आहे.
नमस्कार मित्रांनो, बघा आता मी 400 मीटरचा एक चक्कर मारलेला आहे. टायमिंग आले, बघू शकता तुम्ही, 1:05. 400 मीटरला 1:05 टायमिंग आली. शूजवरती पळलोय. नायकीचा शूज आहे बघा, नायकी शील्ड पेगासस 39 शूजचा वापर केला आहे, तरी पण टायमिंग 1:05 आले. तुम्ही जर पोलीस भरतीला शूज वापरत तरी चालेल आणि अनवाणी परत चालेल. ग्राउंड एकदम मस्त आहे मित्रांनो, मऊझार ग्राउंड आहे. त्याच्यावर कसं पण पळू शकता तुम्ही, अनवाणी पळू शकता, शूजवर पळू शकता. टायमिंग चांगलं येते आणि ग्राउंड एक नंबर बेस्ट आहे. 400 मीटरचा ॲक्युरेट 400 मीटर चार चक्कर आहे. टायमिंग बघू शकता तुम्ही, टायमिंग खूप चांगलं आहे या ठिकाणी. सुरुवातीला गोवाचा ग्रीप बघा. गोवा धरताना इथं धरायचा, इथं धरायचा, या भागावर गोवा धरायचा. का तर या भागाला गोवा धरला आपण हात एकदम स्ट्रेट राहतो आणि त्याचा ग्रीप धावतो, बरोबर. तर गोवा धरताना सुरुवातीला ह्या हातात धरायचा, ज्या हाताने गोवा टाकणार त्या हाताने गोवा नाही धरायचा, कारण का ते हात थकला नाही पाहिजे. पोलीस भरतीच्या वेळेस पण तसं धरायचा. गोवा धरताना पूर्ण हे जे गट्टे आहेत हाताचे पडलेले त्याच्यावर गोवा धरायचा, बरोबर. तर असा गोवा असा धरायचा पूर्ण, असा गोवा नाही धरायचा. असा गोवा जास्त ताकद लागणार, गोवा लांब जाणार नाही. तर गोवा धरताना असं धरायचं, बरोबर. तर ज्या हातात ती गोवा टाकणार त्या हातात जास्त वेळ धरत नाही, ह्या हातात धरायचा प्रयत्न करायचा, मग ह्या हातात घ्यायचं परत, असा खेळत राहायचं गोवा. खेळल्यानंतर गोवाचं ताकद मिळतं. तर गोवा टाकताना स्टेपिंग महत्त्वाची. तर स्टेपिंग कशी घ्यायची बघू शकता. गोवा धरल्यानंतर स्टेपिंग अशी घ्यायची. हा पाय जवळ आल्यानंतर हा पाय जवळ आणायचा, परत हा आणायचा आणि जास्त पुढं नाही जायचं, अलीकडूनच गोवा टाकायचा, आउट ऑफ पाहिजे. तर बघा मी आता आउट ऑफ गोवा टाकतो. तर बघा स्टेपिंग कशी घेणार आहे. तर तिला हातावरती गोवा धरला, बघा. 100 मीटरच्या स्टार्टिंग पॉईंट आलो आहे. नवी मुंबई 100 मीटर, तिथून 100 मीटर स्टार्ट होणार आहे. आणि तो पुढचा जो पोल आहे ना, तो जो पुढचा शेडचा एंड होता तिथं संपणार आहे. तर आपण 100 मीटरचा स्टार्ट कसा घ्यायचा ते बघूया पहिल्यांदा. तर 100 मीटरच्या स्टार्टला सुरुवातीला आपण जास्तीत जास्त ट्राय करायचं की स्टँडिंगनी न मारता थोडंसं झुकायचं खाली, जमिनीला एक हात लावायचा, पूर्ण भार पुढं द्यायचा आणि त्यानंतर स्टार्ट करायचा.